पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी मतदारसंघातील जनतेच्या आरोग्याला कायमच प्राधान्य दिलंय. तसंच दिव्यांगांसाठी त्यांचं कार्य निश्चितच लाभदायक आहे. दिव्यांग लाभार्थ्यांना त्यांचं आरोग्य साहित्य देईपर्यंत नामदार मुश्रीफ फाउंडेशनचे हे कार्य अखंडपणे सुरू राहणार असल्याचं गोकुळचे संचालक आणि हसन मुश्रीफ फाउंडेशनचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी सांगितलं. गडहिंग्लजमध्ये झालेल्या दिव्यांग आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. गडहिंग्लज शहर आणि कडगाव कौलगे जिल्हा परिषद मतदारसंघासाठी दिव्यांग आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. गडहिंग्लज इथल्या काळू मास्तर विद्यालयाच्या मैदानात दिव्यांग आरोग्य शिबिर संपन्न झालं. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामधून महेश सलवादे यांनी कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. यावेळी सिद्धार्थ बन्ने, डॉक्टर नागेश पट्टणशेट्टी, रमाकांत धस यांनी मनोगत व्यक्त केली. आता दिव्यांगांसाठीचं मिशन नामदार मुश्रीफ यांनी हाती घेतलंय. हे काम देखील निश्चितपणे मार्गस्थ लागेल असं जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी स्पष्ट केलं. आजच्या शिबिरामध्ये तपासणी झाल्यानंतर ज्या दिव्यांगांना साहित्याची गरज आहे त्यांची नोंद घेऊन त्यांचं साहित्य लवकरात लवकर वाटप होणार आहे. कर्णबधीर आणि फाटलेले ओठ यावरही काम करणार असल्याचं नवीद मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं. या शिबिराचा सहाशे त्रेसष्ट जणांनी लाभ घेतला. यामध्ये दोनशे छत्तीस कर्णबधीर, दोनशे एकोणनव्वद जणांना अपंग साहित्य, पंचेचाळीस जणांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया तर तीन प्लास्टिक सर्जरी करण्यात येणार आहेत. यातील तीन जणांना मोतीबिंदूच्या शस्त्रक्रियेसाठी तातडीनं पाठवण्यात आलं. यावेळी किरण कदम, उदय जोशी, हारून सय्यद, शर्मिला पोद्दार, अमर मांगले, रामगोंडा पाटील आणि राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर आणि दिव्यांग बांधव उपस्थित होते.